Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमूर-नागभिड मतदारसंघातील भिवकुंड मतदान केंद्रावरील सायंकाळीचे सहा वाजेपर्यंतचा आढाव्यादरम्यान सायंकाळचे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत सावरी येथील मतदान पंच्याहत्तर टक्के, वाहनगाव येथील मतदान ऐंशी टक्के, भिवकुंड येथील मतदान ऐंशी टक्के, गुजगव्हाण येथील मतदान पंच्याऐंशी टक्के, खानगाव येथील मतदान ऐंशी टक्के, सावरी येथील मतदान पंच्याहत्तर टक्के, बोथली येथील मतदान सत्तर टक्के मतदानाची टक्केवारी अशी असून याबाबत आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी जगदीश मेश्राम यांनी.
बघत आहे D P news Marathi Chandrapur. आपण आहोत सावरी बूथ अ, सावरी बूथवर, अ, चिमूर-नागभिड मतदारसंघातील सावरी बूथ केंद्रावरती. अ, इथलं सध्या किती पर टक्केवारी मतदान झालं आपण जाणून घेऊया. इथं सध्या नागरिक आहेत, अ, किती प्रतिशत इथला म्हणजे नागरिकांचा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला अ, प्रतिसाद दिसून राहिला आहे नागरिकांच्या वतीनं. या ठिकाणी बघू आपण, अ, लाईनीत इथं सुद्धा लोक लागलेले आहेत. अ, बघूया आपण. कशासाठी आले दादा तुम्ही? नाव काय तुमचं?
प्रवीण निकाडे.
प्रवीणभाऊ निकाडे आपल्यासोबत इथं डी पी न्यूजला जुळले आहे. अ, काय वाटतं इथं मतदान केंद्रावर सुरक्षा वगैरे आहे का? ताणतणावाचं वातावरण आहे का आपल्या इकडं?
नाही नाही, इथं ताणतणावाचं वातावरण वगैरे नाही आहे. मतदान व्यवस्थित चालू आहे आणि सुरळीत चालू आहे.
नक्कीच नक्की. मतदान सुरळीत चालू आहे? काय व्यवस्था वगैरे आहे बरोबर व्यवस्थित? इथं पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त लागला आहे इथं
व्यवस्थित सर्व ते आपलं कर्तव्य बजावत आहे. सर्व मतदार व्यवस्थित येत आहे, मतदान करत आहे.
निवडणुकीचं? नक्कीच आपण जर पाहिलं तर नागरिकांच्या वतीनं फार मोठा इथून अ, सहकार्य केलं जात आहे. अ, जे मतदानाचा अधिकार आहे ते आपला बजाव बजावताना इथं या ठिकाणी सावरी बूथ केंद्रावर दिसत आहे. आपल्यासोबत काही मतदान अ, या निवडणूक दरम्यान मतदानामध्ये जे हजर असलेले अ, कर्मचारीसुद्धा आहेत इथं या ठिकाणी. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, या बूथ केंद्रावरचे जे बी एल आहे ते सुद्धा इथं या ठिकाणी उपस्थित आहे. मगाशीसुद्धा त्यांचा आपण अ, विचार घेतला होता त्यांचा. अ, सर, किती पर्सेंट म्हणजे किती टक्केवारी झाला आता सध्याच्या परिस्थितीत इथं मतदान?
अर्ध्या तासापूर्वी चारशे बावन्न वोटिंग झालेलं होतं, म्हणजे चौतीस पॉईंट पंचेचाळीस टक्के मतदान झालेलं होतं. आता टक्केवारी अजून यायची आहे, पण जवळपास पाचशे अबोव मतदान जवळपास झालेलं असेल.
पाचशे जवळपास मतदान झालेलं आहे. नक्कीच काय अ, मतदान एकदम शांतते पद्धतीने चालत आहे, काही ताणतणावाचं वातावरण वगैरे आहे का या ठिकाणी?
मतदारांचं अगदी चांगलं सहकार्य आहे. मतदान आपला हक्क योग्य पद्धतीने बजावत आहे. कुठलंही इथं या ठिकाणी ताणतणाव नाही. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी मतदान होत आहे.
काय पोलीस प्रशासनाच्या वतीनं चांगला अम, तगडा बंदोबस्त लागला आहे किंवा पोलीस प्रशासन चांगलं काम करत आहे किंवा नाही या भागा याच्या बूथ केंद्रावरती सुरक्षा बरोबर आहे किंवा नाही?
व्यवस्था चांगली आहे, कारण लोकच त्यांना सहकार्य करत असल्यामुळे पोलीस प्रशासनाचं असं त्यांना काही धाकदपा असं वगैरे काही करायची गरज पडून नाही राहिली त्यांना.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण दृश्य बघू शकता. हे सावरी गावातील बूथ केंद्रावरती हे दृश्य आहे आणि या ठिकाणी अम, नागरिकांच्या वतीनं फार मोठा इथून सहकार्य केलं जातं आणि एकदम शांतता आणि कुठल्याही प्रकारचं ताणतणावाचं वातावरण नसून या ठिकाणी शांततेच्या मार्गानं इथं लोकशाहीचा अधिकार बजावत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी बघा, हे अम, अम, सावरी आहे. सावरीचं मतदान केंद्र क्रमांक दोनशे नऊ. या दोनशे नऊ क अ, मतदान केंद्र केंद्रावरील जे आपण दृश्य बघत आहे आत्ताचं सध्याच्या घडीला चिमूर-नागभिड मतदारसंघातील हे दृश्य आहे. अ, सध्या तरी आपण डी पी न्यूजला जुळून राहा. मी आणि आपण सध्या गुजगाव या गावामध्ये आहे. चिमूर-नागभिड मतदारसंघातील हे गुजगावन अ, गाव आहे आणि या सध्या गावात आपण बूथावर आलो आहोत, बूथ केंद्रावरती. आणि इथची सध्या जर आपण परिस्थिती जर अ, जे बघितली, सध्या आपण इथं जे बूथ केंद्रावरती जे प्रतिनिधी म्हणा किंवा या स्थानिक गावातील पोलीस पाटील म्हणा, हे आपल्यासोबत जुळलेल्या, अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेतली परिस्थिती काय आहे. अ, काय नाव तुमचं?
थांबा, हां, परिस्थिती म्हणजे निवडणूक.
तुम्ही सांगतो म्हणजे परिस्थिती म्हणजे अ, नेम नेमकं इथलं वातावरण काय वा- काय आहे सुरू आहे सध्याच्या परिस्थितीला, म्हणजे शांततेचं वातावरण आहे किंवा नाही?
हां, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. हां, माझं नाव युवराज मिश्रा, पोलीस पाटील, गुजगव्हाण.
अ, काय आता सध्या इथं मतदान आपलं चिमूर-नागभिड मतदार मतदारसंघामध्ये हे आपलं म, गुजगाव गाव येतं. काय अ, केंद्राचा क्रमांक किती आहे?
दोनशे दहा.
दोनशे दहा. आणि अ, सध्याच्या परिस्थितीत जे आता मतदान सुरू आहे, अ, कसं शांततेच्या वातावरणात आहे की काही ताणतणावाचं,
शांत. आमच्या गावामध्ये ताणतणाव काही होत नाही आणि सगळं मतदान शांततेमध्ये होतं.
नागरिकांना त्रास वगैरे होतो काय मतदान करताना?
नाही नाही, काही त्रास होत नाही, कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही.
काही कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही? आणि या ठिकाणी सध्या म मतदान जे झालं इथं पोलीस प्रशासनासुद्धा बंद बंदोबस्त लागला आहे, काय सुरळीत सुरक्षा आहे किंवा नाही इथलं?
हो, सग सगळी सुरळीत व्यवस्था आहे आणि जो पोलीस स्टाफ झालेला आहे त्यांचं चांगलं आम्हाला.
काय मतदान करताना नागरिकांच्या वतीनं सहकार्य क- मिळाले आहे किंवा नाही, म्हणजे सहकार्य केल्या जाते की नाही नागरिकांच्या वतीनं?
नागरिकांचं कशा पद्धतीचं सहकार्य म्हणजे?
म्हणजे नाग म- मतदान करायला जे येतात ते नागरिक व्यवस्थित म्हणजे मतदान करण्यासाठी नागरिक जे त्यांच्याकडून सहकार्य कर करायला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे शांततेच्या मार्गाने ते सहकार्य करतात, नागरिकांच्या माध्यमातून सुद्धा सहकार्य केले जाते.
हां हां हां. हो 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 हो.
अ, नक्कीच आपल्यासोबत अ, अ, काही पोलीस प्रशासन विभागाचे सुद्धा अधिकारी कर्मचारी सुद्धा आपल्यासोबत जुळले. काय नाव साहेब तुमचं नाव?
अश्वजित अश्वजित फुले.
अश्वजित फुले साहेब जुळले. अ, आपण सध्या इथं मतदार आपल्या निवडणूक जे सुरू आहे, सध्या मतदान सुरू आहे त्या केंद्रावरती आहेत. अ, काय इथली परिस्थिती कधी कशी आहे, ताणतणावाची की शांत
काही नाही, काही नाही, एकदम शांततेत आहे. फारसं काही इथं वोटिंग असल्या नसल्यामुळे शांतता सुरू आहे.
शांततेचं वातावरण आहे? नक्कीच नक्कीच. अ, या म, मतदार म्हणजे बुथावरची अ, टक्केवारी म्हणजे किती टक्के वोटिंग झालेलं आहे इथं सध्याच्या?
आता कमीत कमी तरी हां नाही नाही स सत्तर पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं आहे.
टायमिंग किती झालं आत्ता बघा.
पाच अडीच दोन वाजून बत्तीस मिनिट झालेले आहे. आता पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर या गुजगाव बुथावरील अ, अ, जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं आहे. नमस्कार, आपण बघत आहे डी पी न्यूज मराठी. आपण सध्या भिकुंड बुथावरती आहे आणि अ, इथलं आपण दृश्य जर पाहत असलं तर या भिकुंड बुथावरती असंख्य लोकांच्या वती म्हणजे नागरिकांच्या वतीनं गर फार मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आणि आपण बघू शकता हे सध्या येथील अ, गो आपलं भिकुंड येथील बूथ केंद्रावरील अ, सध्या दृश्य बघू शकता. इथं काही युवा वर्गसुद्धा आहे. अ, हे कुठून आले दादा तुम्ही?
माकोना.
माकोना गावराले. कशाने आले?
गाडीने.
गाडीनं आले.
हो.
बघू शकता आपण हे माकोना गावावर आले. किती दूर आहे इथून माकोना?
पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर माकोना. माकोना हे पाच किलोमीटर गाव आहे आणि हे मतदान करण्यासाठी तेथील युवा वर्ग हा गाडीने आलेला आहे. काय नाव तुमचं आलं?
पवन डोईजड.
पवन भाऊ डोईजड आपल्यासोबत जुळले आहे. हे कुठून आले तुम्ही?
माकोना.
माकोना गावरून.
हो, मत करासाठी.
कशासाठी आले? मतदान करण्यासाठी.
हां.
मतदान करण्यासाठी आलेले आहे ते. सध्याच्या परिस्थिती आपण जर इकडं इकडं जर बघितलं आपण तर हे एवढी मोठी लाईन लागलेली आहे. मला वाटते जवळपास ही लाईन संपायला जवळपास सायंकाळचे चा पाच पाच ते चार वाजू शकते. कारण सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं आपण तर एक मतदान म्हणजे एका वोटरला मतदान करण्यासाठी जवळपास दोन ते अडीच मिनटं लागत आहे. आणि जर आपण बघितलं तर इथली परिस्थिती जर बघितली तर फार मोठी आता लाईन जर वाढून राहिलेली आहे. कारण आता ह्या या भागामध्ये शेतकरी वर्ग, मजूर वर्ग जास्त प्रमाणात आहे. आणि स म्हणजे मे मुख्य कारण म्हणजे आता या टायमाला शेतकरी आणि मजूर वर्ग या टायमाला घरी येत असतात आणि फार मोठ्या संख्येनं नागरिकांच्या वतीनं इथून सहकार्य मिळालं जात आहे. बघू शकता आपल्यासोबत आणखी काही जुळले आहे. काय ना भाऊ तुमचं?
निखिल बोबडे.
निखिल भाऊ बोबडे जुळले. कुठून आले तुम्ही?
माकोना.
माकोण्यावरून. कशाने आले? गाडीनं आले की पायदळ आले?
टू व्हीलरनं टू व्हीलर.
टू व्हीलरनं आलेले आहे. बघू शकता आपण. कशासाठी आले?
वोटिंग करायसाठी.
मतदान करण्यासाठी आले तुम्ही.
हां,
मतदान करण्यासाठी आले. तुम्ही कुठं बाहेर राहता का इथंच माकोनालाच राहता?
बाहेर बाहेर.
बघू शकता हे जे युवा वर्ग आहे हा आपल्या ग्रामीण भागातून शहरी भागात जात असते आणि मतदान ज्या दिवशी मतदानाचा दिवस असते त्या दिवशी आपलं कामधंदा सोडून सगळं लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी हा युवा वर्ग पुढाकार घेत सध्या आपल्याला दिसत आहे. मतदानात मतदान केंद्रावर जे आपण जी इथली परिस्थिती बघत आहोत हे मोठ्या संख्येनं इथं दिसून राहिलेलं आहेत. काय ना भाऊ तुमचा?
सुमित बंडूजी डुकरे.
सुमित भाऊ आपल्यासोबत जोडले आहे. काय सांगू शकता, आपल्या मतदान चालू आहे, काय सांगू शकता नागरिकांच्या? पोलिसांचा बंदोबस्त लागला आहे की नाही?
आहे ना. हो आहे ना, पोलिसाचा बंदोबस्त आहे, पण तिथं खूप गर्दी दाटलेली आहे, त्यामुळे आता उभं राहत आहे.
गर्दी दाटलेली आहे. बरं, काय पोलीस प्रशासनाच्या वरती सहकार्य वगैरे केलं जाते की नाही?
हो आहे ना, चालू आहे, सहकार्य वगैरे चालू आहे.
चालू आहे. नक्कीच आपण जर बघत असाल तर या ठिकाणी पाहू शकता हे इकडलं हे आपल्या ब आपलं भिकुंड बुथावरचं हे दृश्य बघू शकता. किती मोठी लाईन लागलेली आहे. हे सगळे शेतकरी मजूर वर्ग या ठिकाणी लाईन लागलेली आहे. काय नाव होतं तुमचं वालं?
सुखदेव बारेकर.
काय म्हटलं?
सुखदेव बारेकर.
सुखदेव भाऊ आपल्यासोबत जोडले आहे. का काय कशासाठी आले तुम्ही इथं?
मतदान टाकायला.
मतदान करण्यासाठी. किती वेळचे उभे आहे इथं लाईनीत?
तीन घंटे झाले.
तीन. पाय दुखले का तुमचे?
ते तर दुखणारच आहे.
पाय दुखले, पण आता उभं राहिल्याशिवाय पर्याय नाही.
हो, पर्याय नाही आहे.
नक्कीच नक्कीच. काय ना भाऊ तुमचं आलं?
माझं नाही नवरे.
नयन भाऊ नन्नावरे.
हां, मतदान द्यासाठी बेवकुंडचे.
काय म्हणता, कशासाठी आले इथं? कुठले आहे तुम्ही? बेकुंडचे.
हो.
किती वेळ झाला उभे आहे?
अरे बाबा, हे वेळच वेळ झाला आहे आता, खूप खूप वेळ झाला.
हा वेळ झाला काहून आता बरं? काहून सकाळी वोटिंग नाही केलं? कुठं कामाला गेले ते?
सकाळी बै हो, बैल राहते ना.
बैल शेतीचे कामं करता.
हा, शेतीचे काम करतो.
नक्कीच आपण जर बघितलं इथंच पूर्ण शेतकरी वर्ग आहे या ठिकाणी आणि शेतकरी वर्ग असल्याकरताने हे सायंकाळ आता मावळता दिवस आहे, त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. या साईडला महिला वर्गसुद्धा आहे. काय नाही ता ताई तुमचं नाव काय?
वैष्णवी कारेकर.
कशासाठी आले?
मतदानसाठी.
वैशाली ताई कार्यकर जुळले आपल्यासोबत मतदान करण्यासाठी. याला काय वाटतं इथं तुम्ही किती वेळापासून उभे आहेत?
आम्ही आता वीस एक मिनिट झाले.
वीस एक मिनिट झाले. पाय वगैरे दुखले का तुमचे?
नाही नाही, सध्या तरी नाही दुखले.
पाय दुखले तुमचे आले?
पाय दुखत आहे नाही तर का?
तुम्ही थकले आता उभे राहू राहू.
थकले नाही तर का? आम्हाला बसायला तरी पाहिजे होतं.
बसायला खुर्च्या पाहिजे होत्या. कुठले आहे तुम्ही?
आम्ही बेवकून.
बेकुंडचे. नक्कीच आपण जर इथं बघत आहे तर अ, फार मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे आणि गर्दीमुळे इथं अ, नागरिकांना इथं उभं राहावं लागत आहे. त्यामुळं लोकांनासुद्धा आता हे इथं बघू शकता तुम्ही, या ठिकाणी खूप साऱ्या महिला मंडळी खाली बसल्या आहे. काहून बसले तुम्ही खाली?
आजी पाय दुखते.
काय नाव तुमचं आलं?
माझं नत्ताबाई विठ्ठल सूर्यवंशी.
काहून पाय दुखले तुमचे आले?
हो.
हे बघू शकता. आता वय किती आहे तुमचं आलं?
बोल नाही समजत आता, का सांगू. पासष्ट.
साठ पासष्ट वर्ष.
हो, पाच.
आपण जर बघितले या ठिकाणी वयस्कर अ, म्हणजे ज्येष्ठ नागरिकसुद्धा आले आहे आणि कसं आहे, लाईन खूप सारी मोठी लागलेली आहे, त्याच्यामुळं कसं त्यांच्या पायसुद्धा दुखले आणि ते बसून राहिलेले आहेत. अ, काय नाव तुमचं आलं?
पुष्पा अनिल सूर्यवंशी.
कशासाठी आले तुम्ही?
मतदान टाकासाठी.
मतदान करण्यासाठी.
हो.
तुमचं नाव काय?
प्रेमिला मारुती बोबडे.
कशासाठी आले तुम्ही?
मतदान टाकासाठी.
तुम्ही कशासाठी आले?
आम्ही मतदान टाकासाठी.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी मतदान करण्यासाठी आला. आपण जर बघितलं या साईडला युवा वर्ग आहे. काय ना भाऊ तुमचा आला?
आकाश.
हा, आकाश.
आकाश.
कुठले भाऊ तुम्ही?
खापरी.
खापरीचे. कशाने आले, पायदळ आले का गाडीने आले?
गाडीने आलो.
गाडी तुमची टू व्हीलर का दु- गाडी आहे? लागलेला गाड्या लागलेल्या आहे.
नाही, आहे ना.
का म्हणता, मतदान सुरू आहे सुरळीत?
हो हो.
शांततेचं वातावरण आहे का ताणतणावाचं वातावरण आहे?
नाही, शांत माझं शांततेचं आहे.
काय कुणाचा काही अं, त्रास वगैरे आहे का या ठिकाणी?
नाही नाही नाही.
त्रास वगैरे नाही ना कुणाचा?
नाही.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, कुठल्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी नागरिकाला दिसून येत नाही, परंतु या ठिकाणी लाईन जास्त मोठी झाली त्याच्या कारणानं नागरिकांचे पाय दुखत आहेत. आणि अ, इथं जर आपण महिला बघितलं तर या ठिकाणी महिलासुद्धा खाली बसलेल्या आहेत. अ, आपण बघत आहे Dpa News Marathi. मी जुळले आहे अ, शेगाव पोलीस स्टेशनचे पी एस आय आहेत. अ, सध्या ते नियंत्रण ठेवत आहे मध्ये मत मत म्हणजे मतदान करताना काही नागरिकांना अडचण जाऊ नये. काय सांगाल साहेब, आपल्या भागामध्ये मतदान सुरू आहे आणि अम, काय वातावरण आहे सध्या आपल्या इकडलं?
सध्या निवडणूक चिमूर विधानसभा मत मतदारसंघामधील जे मौजा भिवकुड इथे भेट दिली असता आम्ही सध्या तरी सुरळीत व्यवस्थित आहे आणि नागरिकांना हेच आव्हान आहे की शांततेत आपले मतदान करा आणि जो हक्क आहे, नागरिक हक्क आहे, तो आपला बजावून.
बजाव. नक्कीच नक्कीच. अम, काय वाटते, श- वातावरण शांत आहे की नाही निवडणूक करताना वातावरण?
अगदी शांतता आहे, बस सहकार्याची भावना आहे लोकांकडून आम्हाला.
अगदी शांत आहे.
आम्ही Yes yes.
नागरिकांकडून सहकार्याची भावना. अम, नक्कीच आपण जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी शांततेनं अ, या ठिकाणचं म्हणजे चिमूर-नागभिड मतदारसंघातील अ, मतदान जे आहे एकदम शांततेनं पार पडत आहे. खडसंगी क्षेत्रातील सगळ्या आपण बूथचा जर आढावा घेतला तर सगळ्या ठिकाणचं मतदान हे शांततेनं पार पडत. Dpa News Marathi. आपण सध्या भुकुंड भिकुंड या बुथावरती आहोत आणि बघू शकता हे इथं आता सध्या अजूनही वोटिंग सुरू आहे, अ, मतदान सुरू आहे सध्याच्या परिस्थितीत आणि इथं नागरिकांची फार मोठी गर्दीसुद्धा आहे. आता जवळपास पाच वाजून सत्तावन्न मिनटं झालेले आहे आणि या ठिकाणी आपण जर बघत आहात तर इथं मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तरी या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक दिसून राहिले, बघू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी हे नागरिक बसलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
संदेश नत्तूजी सातपैसे.
संदेश भाऊ आपल्यासोबत जोडले आहे. का किती वेळापासून बसले आपण?
तरी एक दीड घंटा झाला.
एक दीड घंटा झाला.
हां.
किती वेळ लागेल तुमचा नंबर लागायला?
नंबर लागायला तरी एक दीड घंटा अजून लागणार.
एक दीड घंटा लागेल असं.
हां.
काय वाटतं आता विधान विधानसभेचं मतदान सुरू आहे आणि व्यवस्था वगैरे काय इथली व्यवस्थित होती काही नव्हती?
हो, व्यवस्थित इथची सगळी व्यवस्थित चालू आहे इथे.
सगळी ठीकठाक चालू आहे. काही ताणतणावाचं वातावरण वगैरे काही?
काही नाही, काही नाही, ताणतणाव वगैरे काही नाही.
शांततेत निवडणूक पार पडत आहे.
शांततेत पार.
आता या सायंकाळचा टाईम आहे, काय वाटतं तुम्हाला, गोंधळ वगैरे होईल का किंवा शांततेत पार पडेल?
नाही, गोंधळ नाही होणार इथं, शांततेत पार पडेल.
शांततेत पार पडेल. नक्कीच आपण जर बघितलं या ठिकाणी तर शांततेत मोठ्या संख्येनं आत्ताही आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने इथं लोकसंख्या जमलेली आहे. काय नाव तुमचं?
रोशन कातवटे.
काय म्हटलं?
रोशन कातवटे.
रोशन भाऊ आपल्यासोबत जोडले आहे. काय सांगाल, आता विधानसभेचं मतदान सुरू आहे, तुमचं मतदान झालं काय?
व्हायचं आहे ना.
व्हायचं आहे. किती वेळापासून थांबले तुम्ही?
जवळपास एक तास झाला ना.
एक तास झाला आता. बरं, काय वाटतं तुम्हाला, विधानसभा निवडणूक सुरू आहे आणि या आपल्या भिवकुंड बुथावर काय व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे काय?
व्यवस्थित आहे बिलकुल.
पोलीस प्रशासन वगैरे बंदोबस्त आहे व्यवस्थित?
बिलकुल एक नंबर आहे, बढिया आहे.
काही ताणतणावाचं वातावरण काय वाटते?
काही काही त्रास नाही कोणालाच. पद्धतशीर आहे सगळ्याला, सगळी सेवा आहे.
ई व्ही एम मशीनची पद्धत सोपी वाटते की अवघड वाटते?
नाही, सोपी वाटते नाही.
सोपी वाटते. नक्कीच आपण जर बघितलं तर आणखी काही इथं नागरिक जोडले आहेत, हे बघू शकता. इथं या ठिकाणी जर पाहिलं आपण तर आता सायंकाळचा टाईम आहे आणि सगळेजण आता खाली बसले आहे. सर्व लोक थकून गेले आहे. सर्व शेतमजूर शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे मतदान करण्यासाठी. आपल्यासोबत जोडले आहे. काय नाव त्याचं तुमचं?
प्रशांत कातवटे.
प्रशांत प्रशांत भाऊ कातवटे आपल्यासोबत जोडले आहे.
काथवटे.
काय सांगाल, विधानसभेचं मतदान सुरू आहे आणि आता सायंकाळ सहा वाजून राहिलेले आहेत, तर काय वाटतं तुम्हाला या निवडणूक शा मतदान शांततेनं पार पडत आहे का?
हो, शांततेने पार पडत आहे.
शांततेत पार पडत आहे. कुठल्या ताणतणावाचं वातावरण वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, कुठल्याही ताणतणावाचं वातावरण इथं नाही.
ताणतणावाचं वाटत नाही. तर नक्कीच आपण जर बघितलं या ठिकाणी तर जवळपास पंच्याहत्तर टक्के इथलं मतदान झालेलं आहे आणि आणखी काही हे मतदान मतदान करणारे नागरिक आताही इथं वाट बघत आहेत, लाईनीत लाईनीत लागलेले आहेत. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर मोठ्या संख्येनं जर या ठिकाणी लोकांची गर्दी दिसत आहे, अमाप गर्दी या ठिकाणी आपल्याला सायंकाळचे सहा वाजता या ठिकाणी आत्ताही दिसून येऊन राहिलेलं आहे. कारण हा जो क्षेत्र आहे हे क्षेत्र सर्व शेतकरी वर्गाचं आहे. या ठिक या ठिकाणी मजूर वर्ग राहतो, शेतकरी वर्ग राहतो आणि त्यामुळेच अ, आता रात्र होत आहे, परंतु या ठिकाणी मतदान आत्ताही सुरू आहे असे म्हणायला हरकत नाही की अ, जवळपास सातही वाजू शकते किंवा साडेसातही वाजू शकते या ठिकाणी. कारण अ, आपण जर पाहिलं तर या भागातील मतदार जो दाता आहे अ, जवळपास हा अ, शेतकरी आणि मजूर वर्ग असल्यामुळं त्यांना शेतीतले कामं आटपता आटपता त्यांना होत असते. त्यामुळं या ठिकाणी आत्ताच्या परिस्थितीला जर आपण पाहिलं तर इथं मोठी अ, गर्दी आपल्याला दि- दिसायला ब- म्हणजे बघायला दिसत आहे. तर अ, या ठिकाणी आता पूर्णतः जर हे लाईन जर संपल्यानंतर हे पूर्णतः मतदान पार पडेल आणि जवळपास अ, सातही वाजू शकते. काय वाटते साहेब तुम्हाला, किती वाजेल? किती वाजू शकते?
सात वाजू शकतात.
सात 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 अ, सात वाजू शकते हे निवडणूक कार्यक्रम, आपला मतदान कार्यक्रम संपायला. आणि अ, यामध्ये पोलीस प्रशासन सुद्धा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.